नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा समाजशास्त्र या विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण समाजशास्त्राची म्हणजेच इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्राची द्वितीय सत्र वार्षिक परीक्षेची प्रश्नपत्रिका सन दोन हजार चोवीस पंचवीसची उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण पन्नास गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला दोन तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. मित्रांनो, यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील, संकलित मूल्यमापन दोन पॅटच्या शासनाचे पेपर हवे असतील तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. त्यात आपल्याला सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका सहजगत्या मिळतील. काही अडचण असल्यास कमेंट करा. आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. इयत्ता आठवी इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र प्रश्नपत्रिका दोन हजार चोवीस पंचवीसची चालू वर्षाची ही प्रश्नपत्रिका आहे, म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नपत्रिकेतले उत्तरं आपल्या वहीत लिहून ठेवा आणि व्यवस्थित पाठांतर करा, म्हणजे आपल्याला पेपरमध्ये पैकीच्या पैकी गुण हे नक्की मिळतील. बघा, ही इतिहासाची प्रश्नपत्रिका. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडा तीन गुणांसाठी. तीन गाळलेल्या जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि कंसामध्ये पर्यायसुद्धा आहेत. आपल्याला अचूक पर्याय निवडून त्या ठिकाणी लिहायचं आहे. बघा, पहिले गाळलेली जागा, सेवा सदन ही महिलांसाठीची संस्था रमाबाई रानडे यांनी स्थापन केली. दुसरं हे, इंग्लंडमध्ये झालेल्या दुसऱ्या गोलमेज परिषदेला दलितांचे प्रतिनिधी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उपस्थित राहिले होते. तिसरं, जर्मनीतील स्टुटगार्ट येथे भरलेल्या जागतिक समाजवादी परिषदेत मादाम कामा यांनी भारताच्या स्वातंत्र्याचा प्रश्न उपस्थित केला. अशा पद्धतीने आपण या तीन गाळलेल्या जागा पूर्ण करायच्या आहेत. ब भागामध्ये एका शब्दात उत्तर द्यायचे आहे तीन गुणांसाठी. एक, स्वातंत्र्यवीर सावरकरांना जन्मठेपेच्या काळात ठेवलेले ठिकाण अंदमान. दोन, आझाद हिंद सेनेची स्थापना करणारे रासबिहारी बोस. तीन, एकोणावीसशे छप्पन्न साली पुण्याच्या टिळक स्मारक मंदिरात स्थापन झालेली समिती संयुक्त महाराष्ट्र समिती. त्यानंतर क भाग, एका वाक्यात उत्तरे लिहा चार गुणांसाठी. एक, महात्मा गांधींची हत्या कोणी व केव्हा केली? उत्तर, तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी नथुराम गोडसे याने गांधीजींची हत्या केली.
दुसरं, मिठाचा सत्याग्रह करण्यामागे गांधीजींचा कोणता व्यापक हेतू होता? उत्तर, ब्रिटिश सरकारचे अन्यायकारक व जुलमी कायदे शांततेच्या व सत्याग्रहाच्या मार्गाने मोडणे हा व्यापक हेतू होता. तिसरं, मुंबईतील कामगार मैदानावर झालेल्या सभेत शंकरराव देव यांनी जनतेला कोणते आव्हान केले? महाराष्ट्रापासून मुंबई वेगळी करण्याला आपण प्राणपणाने विरोध करू असे आव्हान केले. चौथं, आयटकच्या अधिवेशनाच्या अध्यक्षपदावरून लाला लजपतराय यांनी कामगारांना कोणते आव्हान केले? राष्ट्रीय आंदोलनात सक्रिय सहभागी होण्याचे आव्हान लाला लजपतराय यांनी केले. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे दुसरा, तक्ता पूर्ण करा. संघटनेचं नाव तुफान सेना जी डी. दुसरं फॉरवर्ड ब्लॉक सुभाषचंद्र बोस. संस्थापकांचे नावं लिहायचेत आपल्याला. दुसरे, संकल्पना चित्र पूर्ण करा. फ्रेंचांच्या आधिपत्याखालील भारताचे प्रदेश चंद्रनगर, माहे, यानम, पुदुच्चेरी, कारिकल. त्यानंतर ब भाग, थोडक्यात उत्तरे लिहा सहा गुणांसाठी. चंद्रसिंग ठाकूर यांनी लष्करी न्यायालयाने जबर शिक्षा केली. बघा त्याचं उत्तर या पद्धतीने लिहा. दुसरे, पूर्व खानदेशात साने गुरुजींनी केलेले कार्य लिहा. त्यानंतर प्रश्न तिसरा तीन गुणांसाठी योग्य पर्याय निवडा. कार्यक्षम सनदी अधिकाऱ्यांची निवडीसाठी संविधानाने स्वतंत्र यंत्रणा निर्माण केल्या. त्यानंतर दुसरं, राज्य विधिमंडळाने अधिवेशन आमंत्रित करण्याचा अधिकार राज्यपाल यांना असतो. तीन, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नेमणूक राष्ट्रपती करतात. एका वाक्यात उत्तरे लिहा. महाराष्ट्र राज्याचे विधानभवन येथे आहे मुंबई. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाचे निवृत्ती वय पासष्ट वर्ष. विधिमंडळाच्या सदस्यांना काय म्हणतात? आमदार. या पद्धतीने उत्तर लिहा. क भाग, टिपा लिहा चार गुणांसाठी. नोकरशाही आणि मुख्यमंत्र्यांची कामं. बघा त्या टिपा या ठिकाणी लिहून दाखवलेल्या आहेत, त्या अशा पद्धतीने लिहा.
दुसरं आहे भूगोल विषय, प्रश्न चौथा, चुकी बरोबर ते लिहा. भारत हा उद्योगप्रधान देश आहे, बरोबर. ग्रामसेवक सातबाराचा उतारा देतो, चूक. ज्या प्रदेशातून लोकसंख्येचे स्थलांतर होते त्या प्रदेशातील मनुष्यबळावर विपरीत परिणाम होतो, चूक. रेषा प्रमाणास आलेखात्मक प्रमाण असेही म्हणतात, बरोबर. केंद्रीय व्यवहार विभागात कारखाने असतात, बरोबर. त्यानंतर एका वाक्यात उत्तर लिहा. मिश्रभूमी उपयोजन क्षेत्र म्हणजे काय? शहरातील काही जमीन विविध गरजा पूर्ण करण्यासाठी वापरले जाते, ती जमीन क्षेत्र म्हणजे मिश्रभूमी उपयोजन. आयुर्मान म्हणजे काय? एखाद्या प्रदेशातील व्यक्तीची जन्माच्या वेळीची अपेक्षित सरासरी आयुर्मर्यादा म्हणजे आयुर्मान होय. मानव विकास निर्देशांक ही संकल्पना कोणी मांडली? महबूब अल हक, अमर्त्य सेन यांनी मांडली. त्यानंतर कारखाना म्हणजे काय? कच्च्या मालाचे ज्या ठिकाणी पक्क्या मालात रूपांतर होते ते ठिकाण म्हणजे कारखाना. अंक प्रमाण म्हणजे काय? प्रमाण प्रत्यक्ष गुणोत्तराच्या स्वरूपात दर्शवले जाते त्याला अंक प्रमाण म्हणतात. भौगोलिक कारणे लिहा चार गुणांसाठी. लोकसंख्या हे महत्त्वाचे संसाधन आहे. आणि दुसरं आहे साक्षरतेचा विकासाशी थेट संबंध असतो. बघा दोघांची उत्तरं दिलेली आहेत. त्यानंतर थोडक्यात उत्तरे लिहा. नियोजित शहराची वैशिष्ट्ये लिहा आणि लघु उद्योगाची तीन वैशिष्ट्ये लिहा. त्यांची उत्तर आपल्याला या ठिकाणी दिलेली आहेत. आपल्या वहीत व्यवस्थित लिहून ठेवा. माहिती लिहा. भारतातील कृषीवर आधारित उद्योग, अन्नधान्य, पिके, नगदी पिके, फळे, फुले, भाजीपाला हे कृषीवर आधारित उद्योग आहेत. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची समाजशास्त्र या विषयाची द्वितीय सत्र वार्षिक परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.